उपोषणकर्त्यांनी वाहिली जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र शासनाला श्रद्धांजली. पेण तालुक्यातील खारेपाट भागातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना पिण्याचे आणि सिंचनाचे हक्काचे पाणी मिळावे यासाठी 9 ग्रामस्थांनी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून आमरण उपोषण सुरू केले आहे. सातव्या दिवशी देखील उपोषणाची दखल न घेणाऱ्या जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र शासनाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. श्रद्धांजली वाहण्यासाठी या भागातील महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, विद्यार्थी यांच्यासह शेकडो ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.